साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. साईट इंजिनियर दोन, साईट सुपरवायझर दोन, बिलिंग इंजिनियर एक. द्वारकामाई associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठावीस पंच्याण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर, त्र्याहत्तर चार शून्य शून्य एकोणपन्नास शून्य शून्य नऊ. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महिला दिनानिमित्त धुळे जिल्हा परिषदमध्ये महिलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह येथे महिला व बालकल्याण विभागामार्फत विविध सांस्कृतिक महिलांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष धरतीताई देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, महिला व बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम, जिल्हा परिषदेच्या गटनेत्या कुसुम निकम, सदस्या संजीवनी सिसोदे, मीनल पाटील, मंगला पाटील, अभिलाषा पाटील, बेबीबाई पावरा, जताबाई पावरा, सत्यभामा मंगळे, सकुबाई पारदी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे, महिला व बालकल्याण विभागाचे अधिकारी हेमंत भदाणे, प्रशासक दिनेश महाले आदींसह महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.